नमस्कार, satvik recipe and home लग्नाच्या पंक्तीत मिळते त्या पद्धतीने एकदम सोपी बटाट्याची भाजी आणि फुगलेली टम्म पुरी ही रेसिपी आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तळून झाल्या तरी या पुरी अशाच फुगलेल्या राहतात. काही जास्त साहित्य न वापरता घरच्याच सर्व वस्तू वापरून कमीत कमी वस्तूमध्ये आज आपण साहित्यामध्ये ही बटाट्याची भाजी आणि पुरी बनवलेली आहे. या अक्षय तृतीयेला तुम्ही हा बेत नक्की करून पहा. अत्यंत स्वादिष्ट आंब्याचा रस आणि ही पुरी लागते. इथे आपण या वाटीने दोन वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. आता आपण यामध्ये एक वाटी रवा टाकायचा आहे, बारीक रवा. रवा तुम्ही नक्की वापरा. त्यानंतर चवीनुसार मीठ, अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. ही कणिक बिलकुल पातळ मळायची नाही. जर कणिक पातळ मळली तर पुऱ्या आपल्या तेल जास्त पितात आणि अशाच फुगलेल्या टम्म राहत नाही. तर या पद्धतीने हे आपण कणिक मळून घेतलेले आहे. अगदी अर्ध्या ग्लास सुद्धा पाणी लागलेलं नाही. तर हे पहा, आता आपण यामध्ये रवा वापरलेला आहे, त्यामुळे ही कणिक आपण पंधरा मिनिटं साईडला ठेवून देऊया. इथे चार बटाटे, लसूण, अद्रक, टोमॅटो, कांदा घेतलेला आहे. चार बटाट्यामधले थोडे बटाटे मी इथे त्याचं किसून घेतलेले आहे आणि बाकीचे बटाटे बारीक कट करून घेतलेले आहेत. दोन पळी तेल टाकायचं आहे, त्यामध्ये तेजपत्ता टाकायचा आहे, एक दालचिनी, बारीक चिरलेला कांदा. आता आपल्याला हे छान तेलावरती मंद गॅस करून छान असं भाजून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे, त्यानंतर जिरे. आता आपण यामध्ये टोमॅटो टाकूया. हे सर्व जिन्नस चांगले भाजले गेले की आता आपण ह्यामध्ये थोडीशी हिंग टाकायचं आहे, मीठ. मीठ टाकल्यामुळे यामध्ये टोमॅटो लवकर मऊ होते आणि त्याचा स्वाद भाजीमध्ये मिळतो. आता आपल्याला यामध्ये बटाटा टाकायचा आहे. बटाटा इथे आपण कुकरमध्ये शिजवून बारीक करून घेतलेला आहे. आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या लसणाच्या पाकळ्या उकळामध्ये कुटून घेतलेल्या आहेत, त्यामुळे याला छान असा सुगंध येत आहे या फोडणीचा. आता आपल्याला यामध्ये बटाटा टाकायचा आहे. हा बटाटा हाताने मिक्स केलेला आहे, त्यामुळे भाजीला बाइंडिंग चांगली येते. इथे आपण कांदा लसूण मसाला टाकायचा आहे दोन चमचे. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आता आपल्याला यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे, थंड पाणी टाकायचं नाही. गरम पाण्यामुळे ह्या भाजीची चव छान अशी वाढते. इथे आपल्याला हे बाकीचे बटाटे सुद्धा टाकायचे आहेत कट केलेले. ही बटाट्याची साधी सोपी भाजी लग्नाच्या पंक्तीत आणि छोट्या मोठ्या कार्यक्रमाला अगदी सहज बनवली जाते. आणखीन थोडे पाणी टाकून आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता जर याला कलर नाही आला तर एक छान उकळी आल्यानंतर याचा कलर एकदम चेंज होतो. यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि दणदणीत एक उकळी काढून घ्यायची आहे. सुगंध तर खूप छान येत आहे. अगदी आईच्या हातची बटाट्याची भाजी जशी होते तशी याची चव आणि सुगंध येत आहे. आता आपण हे साईडला ठेवूया. झाकून थोडा वेळ अशीच स्लो गॅसवरती आणखी थोडा वेळ आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तोपर्यंत आता आपण पुऱ्या लाटून घेऊया. पुऱ्याचं पीठसुद्धा छान मुरलं गेलेलं आहे. यामध्ये आपल्याला आता काही तेल वगैरे लावायचं नाही, पीठसुद्धा लावायची गरज नाही. अशाच ह्या सुक्या पुऱ्या लाटून घ्यायच्या, तेलसुद्धा जास्त पीत नाही आणि अशाच फुगलेल्या टम्म ह्या पुऱ्या राहतात. आता आपण चपातीसारखे याच्यावर दोन मोठ्या चपात्या करून घ्यायच्या आहेत आणि वाटीच्या साहाय्याने आपल्याला याची पुरीचा आकार द्यायचा आहे. पीठ जेवढं तुम्ही छान मळाल तेवढा इथे पुऱ्या आपल्या छान होतात. तर असं तीन ते चार वेळा असं आपण पीठ हे मळून घेतलेले आहे. आता पहा, आता याचा आपण छान असा गोळा करून साईडला ठेवून देऊया. हे सुद्धा झाकून ठेवायचं, खुल्लं बिलकुल ठेवायचं नाही. झाकून ठेवल्यामुळे हे सूप कोरडं पडत नाही आणि आपल्या पुऱ्यासुद्धा लाटायला आपल्याला सोपं जातं. तर इथे पीठ बिलकुल लावलेलं नाही आपण, तरी ह्या बिना पिठाच्या पुऱ्या आपण इथे लाटून घेणार आहोत. हे पहा, या पद्धतीने अगदी अलगद हाताने, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही अशी चपाती करून घ्यायची आहे.
किंवा तुम्ही छोटे छोटे गोळे करून त्याच्यासुद्धा पुऱ्या बनवू शकता, पण त्या एकसारख्या आकारामध्ये येत नाहीत, म्हणून आपण अशा ह्या पुऱ्या आज करायच्या आहेत. हे पहा, ही जाडी इतपत झालेली आहे आपली. माझा हा पोळपाट छोटा आहे. तर आता आपण एक वाटी किंवा डब्याचं झाकण घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे आपल्याला हातावरती घेतल्यावर कळतं पोळी कोणत्या साईडला जाड आहे, कोणत्या साईडला पातळ आहे. तर एकसारखी ही पोळी आपण आता लाटून घेतलेली आहे. अगदी झटपट अक्षय तृतीया किंवा छोटे मोठे पाहुणे घरी येणार असतील तर ह्या साध्या बटाट्या भाजीचा आणि पुरीचा बेत तुम्ही नक्की करून पहा. या पद्धतीने आपण ह्या सर्व लाट्या लाटून त्या पुऱ्या पाडून घ्यायच्या आहेत. पहा आता आपली ही आपण ही या पद्धतीने बाकीचं पीठ काढून घ्यायचं आणि अशा ह्या पुऱ्या तयार होतात. ते पीठसुद्धा शिल्लक राहिलेल्या पिठामध्ये मिक्स करून आपण त्याच्यासुद्धा अशा छोट्या छोट्या सर्व पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. जी बाजू खालती आहे तीच बाजू तेलामध्ये पहिली सोडायची, म्हणजे पुरी आपली छान फुलते. तर हे पहा, आता ही कणिक तेलात टाकल्यावर सावकाश वर येते, म्हणजे तेल आपले छान गरम झालेले आहे. पहिली मी एकच पुरी टाकून बघते, तर पहा कशी मस्त आपली पुरी फुललेली आहे, एकदम छान, अगदी बॉलसारखी. आता आपण परत तीन तीन पुऱ्या टाकून यामध्ये हे तळून घेऊया. पहा, तर या पद्धतीने तुम्ही ही पुरी भाजीचा बेत करा, रेसिपी करून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपी तुमचे मित्रपरिवार, नातेवाईक यांच्यामध्ये शेअर करा. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, समोर असलेले बेल बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम भेटेल. तर अशा पद्धतीने पुरी आपली पूर्ण तळून झाल्यानंतर तेलाचे बुडबुडे कमी होतात, मग समजायचं आपल्या पुऱ्या तळल्या गेलेल्या आहेत. तर आता आपण हे काढून घेऊया. पहा, कलर तर किती छान आलेला आहे. तर या पद्धतीने कमी तेलामध्ये, कमी साहित्यामध्ये तुम्ही ही बटाट्याची भाजी आणि पुरीची रेसिपी नक्की करून पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता लवकरच भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.